सर्वांना नमस्कार. बघा, आज तीस जानेवारी आहे आणि या निमित्ताने आज राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री यांच्याकडनं पण एक अपडेट आलेली होती आणि ती अपडेट होती की आजच्या दिवशी तुम्हाला आज आणि उद्या पण वितरण सुरू राहणार आहे. आजही काही लोकांना आले, काल तर पाहिलं आपण जालना आणि सॉरी बुलढाणा आणि बीड या दोन जिल्ह्यांमध्ये अप हे आले होते, वितरण झालं होतं ज्या ज्या ला लाभार्थ्यांना राहिलं होतं त्याबद्दल. पण आज पण रोजी बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे अजूनही जानेवारीचे आलेले नाहीत. अशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये कदाचित पी एम किसानमुळे पैसे आले की नाही अशा प्रकारची शंका आता जास्त बळावत आहे किंवा इतर कोणत्या कारणामुळे आमचे पैसे आलेले नाहीत या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्यांच्या मनामध्ये आणखी पण घर करून राहिलेल्या आहेत, कारण की आणखीही जानेवारीचे पैसे बऱ्याचशा लाभार्थ्यांना आलेले नाहीत. पण आजचा व्हिडिओ मी खास करून डेडिकेटेड बनवलेला आहे, तो म्हणजे बघा की ज्यांचा फॉर्म अजून पण पेंडिंग आहे, कारण तुम्हीच मला विचारतात की सर पेंडिंग फॉर्मबद्दल काहीतरी बोला, ऑक्टोबरचे फॉर्म म्हणजे काय त्यांना पैसे मिळणार नाही का, असं आहे का? मग जर तसं नसेल तर मग तुम्ही व्हिडिओ बनवा ना, पेंडिंगचे फॉर्म जे आहेत त्यांच्याबद्दल काय झालं, ऑक्टोबरच्या लोकांना पैसे येतात का ते पण सांगा, म्हणजे आमच्या मनामधले डाऊट क्लिअर होऊ द्या एकदा, म्हणजे आमच्या डोक्याला थोडासा जरा ताण कमी होईल आणि आम्हाला कळेल पुढे की कधी पैसे येणार वगैरे वगैरे. तर मग यामध्ये आपण खास करून ऑक्टोबरचे जे काही फॉर्म आहेत पेंडिंगमध्ये, तर त्यावेळेस काय करायला पाहिजे, पैसे कधी मिळणार वगैरे वगैरे, पंधरा ऑक्टोबर किंवा एक ते पंधरा एक ते पंधरा या दरम्यान या दरम्यान म्हणजे ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये जर तुमचा फॉर्म भरलेला असेल तर खास करून हा व्हिडिओ पेंडिंगच्या फॉर्मबद्दल आणि ऑक्टोबरच्या फॉर्मबद्दल आहे. आता पहिला मुद्दा आपण एक एक सर्व तुमचे जेवढे बी काही डाऊट्स आहेत ना सर्व क्लिअर करणार आहे. पहिला तर मुद्दा बघा, जर ऑक्टोबरचा फॉर्म आज घडीला पण आजपर्यंत पण जर पेंडिंग असेल तर किती काळजी करायची गरज आहे. तर माझ्या मते जर आज आता ऑब्व्हियसली बघा, खरं तर तुम्हाला पैसे मिळायला पाहिजे, कारण ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी चार महिने झालेत. मग चार महिन्यामध्ये जर का तुम्ही हिशेब करीत बसला तर सहा हजार रुपये, बरोबर. आणि हे सहा हजार रुपये तर काय आत्तापर्यंत तुमच्या खात्यावर आले नाही का, कारण तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे. अजून पण काय आहे, तुमचा फॉर्म जो आहे लाडकी बहीण योजनेचा हा पेंडिंगमध्येच आहे. मग जर पेंडिंगमध्ये जात असेल आणि टाईम किती झाला, टाईम झाला जवळपास बघा की चार महिने, बरोबर, ऑक्टोबरपासून सहा महिने राहिले की नाही तुमचे, तर बघा ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी चार महिने, तीन तीन हजाराने जर आपण कन्सिडर केले तर पैसे व्हायलेत किती, सहा हजार रुपये. मग तुमच्या मनामध्ये प्रश्न पडतो की मग माझा ऑक्टोबरचा आणखी फॉर्म जर पेंडिंगच माझा फॉर्म मंजूरच झाला नाही तर मला पैसे कधी मिळणार? जर ऑक्टोबरच्या खास करून जर का असा तुमचा प्रश्न असेल तर माझ्या मते आजही बऱ्याचशा लोकांचे ऑक्टोबरचे फॉर्म अजून पण पेंडिंगमध्येच आहेत, हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगायलो आहे. कोणी तुम्हाला याबद्दल स्पेसिफिक कोणी माहिती देणार नाही, फक्त आले आले गेले गेले यावर बोलण्यात पॉईंट नाही. तुमचे प्रश्न सुटले पाहिजे, कोणी तुम्हाला या प्रकारच्या प्रश्नांचे उत्तर देणार नाही. या एकमेव चॅनलला आपल्या चॅनलच्या आपल्या माध्यमातूनच तुम्हाला अशा प्रकारचे अपडेट मी पुढे घेऊन येत असतो. आता एक तुम्हाला एक गोष्ट कळाली का, मी तुम्हाला हे सांगत आहे की पेंडिंग जर ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर तुम्हाला पैसे मिळतील का? नाही. पहिला तुमचा पेंडिंगचा फॉर्म मंजूर होईल, त्यानंतर तुम्ही डी बी टी करायला, म्हणजे ह्या दोन गोष्टी केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळतील का? नाही. पण मधल्या टायमामध्ये तुम्ही या दोनपैकी काय करू शकता? डी बी टी. का बरं? कारण मंजूर कधी होईल हे तुमच्या हातामध्ये आहे का? नाही. पेंडिंग का फॉर्म असतो? कारण की अधिकाऱ्याच्या डेस्कवर म्हणजे पुढच्या त्याच्या जे काही कम्प्युटर असेल त्याच्या पुढे दिसत असतो त्याला, तो स्वतः मॅन्युअली पाहतो आणि मग ते संपूर्ण गोष्टी तुम्ही माहिती बरोबर भरली का सर्व तो क्रॉस व्हेरीफाय करतो आणि त्यानंतर तुमचा फॉर्म मंजूर करतो, म्हणजे अप्रूव्ह करतो, त्यानंतर तुमचा फॉर्म अप्रूव्ह होतो. पण तुम्ही म्हणाल की सर माझ्या मैत्रिणीला तर आलेत, त्यांना कोणाला पंधराशे रुपये आलेत जानेवारीचेच, तर कुणाकुणाला सहा हजार रुपये आलेत, कुणाकुणाला तर डिसेंबरमध्येच पैसे आले होते ऑक्टोबरचे, पण आम्हालाच का नाही आले? कारण नोव्हेंबरमध्ये ऑब्व्हियसली आचारसंहिता असल्यामुळे वितरण बंद होतं. असा जर प्रश्न असेल तर लक्षात ठेवा, पहिला मुद्दा की त्यांनी फॉर्म कधी भरला, कोणत्या तारखेला. दुसरा मुद्दा त्यांनी तो फॉर्म कोणत्या जिल्ह्यामधून भरलेला आहे. तिसरा मुद्दा की कधी कधी असं असतं की आपण चुकीचे हे जे डॉक्युमेंट जिथं भरायला पाहिजे होतं ते तिथं न अपलोड करता दुसऱ्याच ठिकाणी, म्हणजे आधार कार्डच्या ठिकाणी आपण राशन कार्ड, आपण जे काही रेशन कार्ड जे आहे ते आपण अपलोड करतो. तर या छोट्याशा चुका किंवा नावामध्ये करेक्शन, नाव चुकीची, स्पेलिंग चुकीची टाकलेली आहे, इंग्रजीमध्ये नाव भरताना स्पेलिंग चुकीची वापरली आहे, अशा वेळेस पण फॉर्म पेंडिंगमध्ये जाण्याचे चान्सेस जास्त असतात. आता राहिला मुद्दा, तुम्हाला असं वाटेल की मग फॉर्म मंजूर होणार की नाही, तर ऑब्व्हियसली मंजूर होणार, पण एक लक्षात ठेवा, ऑक्टोबरचा असेल तर तितकीशी काळजी करू नका, तुम्हाला ऑक्टोबरपासूनच ऑक्टोबरपासूनच पैसे मिळतील. फक्त तुम्हाला एकच गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे सबमिट झाल्याचा मेसेज आला का ते सांगा. सबमिट झाल्याचा मेसेज तरी येणं ॲटलिस्ट गरजेचं आहे, तरच तर तो पेंडिंगचा फॉर्म पुढे जाईल. पेंडिंग झाल्याचा म्हणजे तुम्हाला सबमिट झाला तर मेसेज आला ना, मग त्याच्या पुढे अप्रुव्हलचं स्टेटस पुढे पेंडिंग असतं, पण सबमिट झाल्याचा मेसेज यायला पाहिजे. पुढे जर ऑक्टोबर पूर्वीचा फॉर्म असेल तर, जसं की उदाहरणासाठी जुलैचा, जसं की उदाहरणासाठी सप्टेंबरचा, ऑक सप्टेंबर, जुलै, सप्टेंबर किंवा ऑगस्टचा या महिन्यामधला जर फॉर्म असेल, आत्तापर्यंत पण जर तुमचा फॉर्म मंजूरच होत नसेल तर नक्कीच काहीतरी चुकलेलं आहे. इतका वेळ लागायला नाही पाहिजे, खास करून तो जुलैवाल्यांना, ऑगस्टवाल्यांना तर नाहीच लागायला पाहिजे, सप्टेंबरवाल्यांना पण नाही लागायला पाहिजे. पण जर अशा कंडिशनमध्ये असेल तर तुम्ही बाल विकास अधिकाऱ्याकडे पण त्यावेळेस जे आहे त्यांची मदत घेऊ शकता. बाल विकास कार्यालय जे असतं अधिकारी किंवा वार्ड समिती, वार्ड जी समिती असती जी तुम्ही जर का शहरी भागात राहत असताल तर तिथे देखील तुम्हाला या संदर्भात जी आहे महत्त्वाची माहिती दिल्या जाऊ शकते. आणि मी तुम्हाला त्याबद्दल आता इथून पुढे खूप डिटेलमध्ये माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते प्रश्न सोडवता यावेत. म्हणजे बघा, ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर तितकीशी काळजी करू नका. पुढे जाऊयात आपण, काय आणखी काय महत्त्व ऑक्टोबर म्हणजे पेंडिंग फॉर्मबद्दल, पैसे कधी मिळणार आणि पैसे किती मिळणार. बघा मी परत सांगतोय, सबमिटचा मेसेज झाला असेल तर तुम्हाला ऑक्टोबरपासून पैसे मिळते. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, दीड दीड हजार रुपयांनी जर आपण कॅल्क्युलेट केले दीड हजार रुपयांनी तर चार महिन्याचे पैसे झाले सहा हजार रुपये.
पण एक लक्षात ठेवा, कधी मिळणार असा जर प्रश्न असेल तुमचा तर साधं सिंपल उत्तर आहे, फॉर्म मंजूर झाल्याच्या नंतरच. सर पण होणार कधी मंजूर? तर ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर माझ्या मते आता पुढच्या बफर टाईममध्ये तुमचा एक दहा ते बारा दिवसामध्ये मंजूर व्हायलाच पाहिजे कुठल्याही हालतीत. पण त्या अगोदर मात्र तुम्ही डी बी टी करून ठेवा, नाहीतर डी बी टी तुम्ही मंजूर झाल्याच्या नंतर जर तुमच्या डोक्यात असेल करून ठेवतो निवांत, तर तसं करू नका. शक्यतो डी बी टी पण पोस्ट बँकमध्ये जर केली तर आणखी उत्तम राहील बघा. असो, आता महत्त्वाचं बघा, समजा तुमचा दहा दिवसामध्ये पुढील जर का मंजूर झाला किंवा दहा दिवसाच्या आतच म-, मंजूर झाला तर तुम्हाला फेब्रुवारीमध्येच पैसे मिळतील हे लक्षात ठेवा. फेब जे आहे फेबमध्येच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तुम्हाला म्हणजे फेब्रुवारीमध्येच पैसे मिळणार आहेत, पुढे जायची काही गरज पडणार नाही अशी अपेक्षा करूयात. आणि मला वाटत नाही की पुढे जाईल आणखी पण, कारण ऑलरेडी खूपच पेंडिंग बऱ्याचशा लोकांना मिळालेत पैसे, ऑक्टोबरचे पैसे मिळालेले आहेत, ऑक्टोबरच्या फॉर्मचे मिळालेले आहेत आणि जुलै ऑगस्टचे तर फॉर्म ऑब्व्हियसली मंजूर झालेले आहेत, पण काही लोक अपवादात्मक राहिलेत, त्यांच्याबद्दल खास करून हा व्हिडिओ आहे बघा. त्यानंतर आता एक माहिती पुढे येते आहे की जे आत्ताचा हप्ता जो वितरण झाला ना, सातवा हप्ता, तर एक्झॅक्टली कसे पैसे गेले, वितरण कसं झालं बघा. एकदा आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. एकूण बघा जवळपास दोन कोटी एक्केचाळीस लाख एवढ्या लाभार्थ्यांना वितरण झालेलं आहे. परंतु हे वितरण कधीच आहे माहिती आहे तुम्हाला? हे वितरण काय तेवढा आकडा तेवढा क्रॉस फिगर म्हणजे दोन कोटी एक्केचाळीस लाख एवढाच नाही, त्याच्यापेक्षा अधिक पण आहे. आता बघा व्यवस्थित तुम्हाला समजेल त्या पद्धतीने सांगतोय. पहिला मुद्दा बघा, चोवीस जानेवारीला वितरण सुरू झालेलं होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं की कोणीच ही डेट प्रिडिक्ट केली नव्हती. आपल्या एकमेव चॅनलवर एवढं तुम्हाला मी एकदम आत्मविश्वासानं सांगत होतो की चोवीस जानेवारीला वितरण सुरू झालं. काही लोकांनी अगोदर केलं, मी सांगितलं नाही, चोवीस जानेवारीलाच वितरण सुरू झालं. आणि बघा आता जी माहिती पुढे येते त्यानुसार पण बघा चोवीस जानेवारीला जे आहे रोजी जे आहे एक करोड दहा लाख लाभार्थ्यांना लाभ मिळाला बघा. किती तारखेला? चोवीस तारखेला. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला कधीही चुकीच्या पद्धतीने माहिती दिली जात नाही, हे आता तुम्हाला समजलं असेल. दुसरा मुद्दा बघा की त्यानंतर बघा म्हणजे एक चोवीस तारखेला त्यांनी एक कोटी दहा लाख लोकांना लाभ दिला आणि त्याच्यानंतर बघा पंचवीस जानेवारीला, त्याच्यानंतरची पंचवीस जानेवारीला त्यांनी एक कोटी एकतीस लाख लाभार्थ्यांना लाभ दिलेला आहे. आणि असं जर एकंदरीत जर आपण पाहिलं तर आत्ताच्या माहितीनुसार, म्हणजे ही कधीची माहिती आहे तुम्हाला परत सांगतोय, पंचवीस जानेवारीपर्यंतचीच माहिती आहे हेही सांगवलं आहे. याच्यामध्ये ना सव्वीस तारीख जोडलेली आहे, ना सत्तावीस तारीख जोडलेली आहे, ना अठ्ठावीस तारीख जोडलेली आहे, त्याच्यानंतर पण वितरण चालूच आहे. असं एकंदरीत जर आपण विचार केला तर दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थ्यांना जे आहे लाभ मिळालेला आहे. कोणत्या महिन्याचा? जानेवारी या महिन्याचा. कोणी दिली ही माहिती? तर राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, वितरण असं नाही की नंबर संख्या कमी झालेली आहे, पण एक डाऊट सर्वांच्या मनामध्ये आणखी पण घर करून बसलेला आहे, तो म्हणजे पी एम किसानच्या बाबतीत. पी एम किसानच्या आम्ही लाभार्थी आहेत तर मग आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार की नाही? आणि बऱ्याचशा लोकांचे आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण पहा मेसेज आहेत की सर मला पी एम किसानचे पैसे मिळतात म्हणून मला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाहीत का, अशा प्रकारचा मेसेज, अशा प्रकारची चिंता त्यांच्या मनामध्ये आहे. तर यावर क्लॅरिफिकेशन सरकारने पण द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर द्यायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं कुठे नाही आहे की पी एम किसानचे जर का तुम्हाला लाभ मिळत असेल तर लाडकी बहीण योजनेचा मिळत नाही. त्यांनी काय सांगितलं की एक्सेस नम एक्सेस अमाऊंट म्हणजे जास्तीचे जे काही पैसे आहेत पाचशे रुपये आम्ही तुम्हाला देऊ, पण खरं तर असं न करता तिथे पण पी एम किसानचे वेगळे आणि लाडकी बहीणचे वेगळे मिळायला पाहिजे होते. पण आता सरकार येणाऱ्या टायमामध्ये याच्यावर काय निर्णय घेतं ते येणारा टायमच सांगणार आहे. पण तुर्तास तरी लक्षात ठेवा यावर क्लॅरिफिकेशन येणं बाकी आहे, त्यामुळे आपण ते तर्कवितर्क बांधणं हे चुकीचं आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे की योजनेतनं आपण बाद होतो याची शक्यता खूप कमी आहे. मी जे आहे ते सांगतोय तुम्हाला. फक्त मुद्दा काय माहिती आहे का की ज्या ज्या माता भगिनींना जानेवारीचे पैसे मिळाले नाही त्यांना पैसे मात्र मिळतील. फक्त कधी कधी असं पण होऊ शकतं जानेवारीचे पैसे तुम्हाला फेब्रुवारीमध्ये पण मिळू शकतात. आता राहिला मुद्दा जे पेंडिंगचे फॉर्म आहेत, तर पेंडिंगच्या परत एकदा सांगतोय, पेंडिंगच्या फॉर्मबद्दल तुमचा फॉर्म मंजूर झाला नसेल तर पुढील दहा दिवसामध्ये तुमचा फॉर्म जे आहे दहा ते बारा दिवसाच्या आत मंजूर होईल, पण तोपर्यंत वाट पाहू नका, डी बी टी करून ठेवा. जुलै ऑगस्टच्या वाल्यांना जर आतापर्यंत फॉर्मच मंजूर होत नसेल, बाय जे बालविकास अधिकारी असतात त्यांच्याशी त्यांच्या कार्यालयाची मदत घ्या किंवा तिथे जाऊन त्यांना कळवा की माझा फॉर्म अजून पण पेंडिंगमध्ये आहे, तर अशा सिच्युएशनमध्ये ते पण मदत करू शकतील तुम्हाला, किंवा वार्ड समितीची पण मदत घेऊ शकता. तुर्तास अंगणवाडी सेविकेला कुठल्याही प्रकारच्या अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना गव्हर्नमेंटनं दिल्या नाही. यापूर्वी आपण अंगणवाडी ताईकडनं अशा प्रकारचे जे काही सूचना आहेत त्यांना देऊन मग पुढे अधिकाऱ्याकडनं तशा प्रकारच्या सूचना आपण सॉल्व्ह करून घ्यायचो, पण आता तेही प्रकारचा जो काही उपाय आहे किंवा जे रस्ता आहे तर तो सध्या तुर्तास बंद आहे. पण यावर सरकारने पण काहीतरी लवकर तोडगा काढून जे आहे जे पेंडिंगचे फॉर्म आहे त्याला मार्गी लावायला पाहिजे आणि पटपट पटपट ज्या काही लाडक्या बहिणींना पैसे राहिलेले आहेत त्यांना पैसे मिळायला पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायला पाहिजे, जेणेकरून पेंडिंगचे जे लोक आहेत पेंडिंग फॉर्मवाल्यांचे फॉर्म लवकर मंजूर होतील आणि त्यांना वेळेवर जे आहे आता जर नाही मिळाले तर फेब्रुवारीमध्ये नक्की पैसे मिळायला पाहिजे. अशा पद्धतीने जे आहे लवकर लवकर याच्यावर उपाययोजना व्हायला पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.